इका दादाचं
खिलारी इकले का?
दळणीवाला असं घरला.
तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो परभणी जिल्ह्यामध्ये आलेला आहे. परभणी जिल्ह्याचा परभणी खंडोबा बैल बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो. तर आज तुम्हाला शेतकऱ्याच्या बैलाची काय किंमत आहे, व्यापाऱ्याच्या बैलाची काय किंमत आहे, तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आलेला आहे मित्रांनो. मागच्या हप्त्याचा बाजारामध्ये जास्त बैल आले नव्हते, तर आज हा बैल आलेले आहे मित्रांनो. संपूर्ण बैलाची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आज दिनांक 18 सप्टेंबर 2025 वार गुरुवार मित्रांनो, हा आठवडी बैल बाजार आहे, जिल्ह्याचा बाजार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला या बाजारामध्ये गावरान आणि लाल कंधार बैल पाहायला भेटणार आहेत. खिलारी पण बैल येतात, खूप मोठ्या मोठे बैल येतात मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे समोर आलेली आहे. दादा टॉप क्वालिटीचे गोरी आणलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे.
आपल्या पसंतीच्या जवळचा फोन लावा म्हणला.
हाईटला पण अंगात पण एक नंबर जोड आहे. दादा किंमत काय ठेवली हो याची?
द्यायची किंमत 95.
दाताला कसे आहेत?
आदत.
आदत वस्त्र आहेत मित्रांनो. आणि कमी किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
कमी जास्त सौद्यात व्यवहारात कमी कमी करून देऊ.
हा, व्यापारी आहेत का शेतकरी? या शेतकरी आहेत मित्रांनो.
शेतकरी शेतकरी.
तुमचा फोन नंबर सांगा.
9637922358.
कामाची गॅरंटी?
लावून देऊ वखराला गाडीला का.
कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. जोड पाहू शकता तुम्ही, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो. आदत वस्त्र आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल.
त्याचे 22,000.
तुमचंच आहे का?
हो.
हां, यांचंच गोर आहे मित्रांनो. 22,000 रुपये किंमत सांगायला. तर दाती कशी आहे?
दाताला दोनदा.
दाताला दोन दाते का? कामाला लावलं गेला?
कामाला वखराला गाडी लावली.
गाडी वगैरे लावलेला आहे. तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा.
सांगा पडले. तुला सांग, तुला सांग. आपला तेच नंबर 9637922358.
नाही एकदा सांगा पुन्हा. हां, तर मित्रांनो कामाची गाडी वगैरे लावली गॅरंटी देईल. तर कोणाला पाहिजे तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आदत आहे.
ते एक आपला त्याची 41.
तर मित्रांनो पाहू शकता, मित्रांनो यांच्याच गोर आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. काय सांगली किंमत?
22.5, 22.5.
22,500 रुपये किंमत सांगायला. दाती कशी आहे?
आदत आहे आदत.
आदत वासरू आहे मित्रांनो, पाहू शकता. कामाला लावलं काय?
कामाला गाडीला लावलेले.
गाडीला लावलेलं आहे फक्त.
हा, गाडीला गाडी.
फोन नंबर सांगता का?
हो घ्या.
हां
22.5. 22.5, 22.5.
हां, फोन नंबर सांगा तुमचा.
86 68 98 28 80.
हां हां हां. काला लावलं कामाला फक्त?
गाडीला
गाडी लावलेली फक्त मित्रांनो. गाडीची काय कामाची गॅरंटी द्यायला.
आदत आहे आदत.
आदत आहे वासरू. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर.
ते बांड पुन्हा तिकडे.
तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पण खूप चांगले शेतकरी गोरे आलेले आहेत. काय सांगली काका किंमत व्हायची
आदाजी मी म्हणतो शब्द गेला
तुमचे? तू येत काय?
65.
65,000. दोन्ही कामाला लावली आहेत का?
कामाला लावलीत गाडीला.
गाडी लावली दोन्ही पण. दाताला कसे आहेत?
दाताला दोन दोन आहेत.
दाताला दोन दोन दाते आहेत मित्रांनो. बोबडे यांचे गोरे आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर पाहू शकता तुम्ही. तुमचा फोन नंबर सांगा.
8999824844.
एकच जोड आणला का आज?
नाही, चार आणली ते.
चार आणलेत का?
ठीक आहे.
हा हा, ते टेम टेम नाही नाही, विषय सांगा.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्यापाऱ्याची जोड आहे मित्रांनो हे. तर मित्रांनो, पाहू शकता, टॉप क्वालिटीचा बैल आलेला आहे आपल्या बाजारामध्ये. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. हाईट पाहू शकता, खांद शिंग एक म्हणजे एकच नंबर मित्रांनो जोड आहे. एकलाच आहे मित्रांनो, सॉरी. दादा, काय किंमत सांगली याची?
याचे 65,000.
65,000 किंमत सांगायला. मोठ्या मोबाचा बैल आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर आपल्या परभणी बाजारामध्ये आलेला आहे. व्यापारी आहेत मित्रांनो. गॅरंटी काम आहे संपूर्ण. दाताला कसे आहे?
दाताला 6 दात आहे.
दाताला सहा सहा आहे मित्रांनो, सहा आहे दाताला. हा, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
8999824844.
तर मित्रांनो, किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पण खूप चांगल्या क्वालिटीचे शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत बाजारामध्ये आज. तर काका, काय सांगली हो किंमत याची? 90,000 किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं? धर्मपूर का? तर दाताला कसे आहे? दुटली का? कामाची संपूर्ण गॅरंटी. तुमचा फोन नंबर सांगा.
मला येत नाही ना, मला सांगता येत नाही.
फोन नंबर आहे मित्रांनो. दाताला किती म्हणले? दाताला जुटलेले आहेत. कामाची गॅरंटी, संपूर्ण कामाची गॅरंटी आहे मित्रांनो. धर्मपूर या गावचे शेतकऱ्याजवळ आहे. नंबर नाही मित्रांनो यांच्यापाशी. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. अंगात पण हाईटला पण एकसारखा जोड आहे. तर मित्रांनो, पाहू शकता, एकच नंबर. चार दातामध्ये गोरे घेऊन आले आहेत मित्रांनो बाजारामध्ये आपल्या परभणीच्या. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. दादा, दाती कसे म्हणले? चार का? 42,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. दाताला चार आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. पुन्हा नंबर सांगा आता.
8999824844.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर पाहू शकता मित्रांनो.
आता पाहायला चांगला आहे.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. टॉपमध्ये वासरू येते मित्रांनो, दाताला चार आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल सौद्यामध्ये. गंगाधर बोबडे यांच्या दावणीचा गोरा आहे मित्रांनो हे. हो, सांगा, किंमत थोडी कमी जास्त होईल. मित्रांनो, हे आज खूपच चांगल्या क्वालिटीचे आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्याचा बाजार आहे मित्रांनो आज खंडोबा बैल बाजार. या बाजारामध्ये खूपच चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. दादा, दाताला कसं आहे?
4 4.
दाताला चार चार आहे. किंमत काय ठेवली?
1.15.
1,15,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो, कमी जास्त होईल ना?
हो, होतो.
कामाची संपूर्ण गॅरंटी.
पुरी पुरी.
कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. एकदम शांत आहेत ना?
हा, शांत शांत.
शांत शांत आहेत मित्रांनो. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. दादा, किंमत थोडी कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
हो, बिलकुल.
76 66 16 47 24.
हां, गाव कोणतं आहे?
कारेगाव
कारेगाव.
दारेगाव
कारेगाव,
कारेगाव कारेगाव.
का?
कारेगाव.
कारेगावचे आहेत मित्रांनो. तर आपण शेतकऱ्याजवळ आहे मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी असते. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
इतका दादाच
खिलारी का?
काका, किंमत काय सांगली पाहिजे?
कारेगावचे. हा, कारेगावचे ते चारी.
कारेगावचे आहेत तुमचे दादा? चारी पण कारेगावचे आहेत मित्रांनो. तर काकाचे आहेत. काका, किंमत याची काय सांगली हो?
1.10.
1,10,000 किंमत सांगायला. तर दाताला कसं आहे?
दाती आली दोन्ही बी.
दाती दोन्ही आले. कामाची गॅरंटी?
फुल फुल गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर पाहू शकता मित्रांनो, जोड एकच नंबर. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर कोणाला कामाची संपूर्ण खात्रीशीर गॅरंटी आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
सांग पाणी नागू, सांग.
सांगा दादा. ते सांगा.
76 66 16 47 24.
हां. मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
जोड पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड आहे. तर आज मित्रांनो व्यापाऱ्याच्या पण खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत बाजारामध्ये. संपूर्ण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. मागलचा पण परभणीचा, मागलच्या हप्त्याचा पण परभणीचा बैल बाजार व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही चॅनल जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये तुम्हाला एकटे पण बैल पाहायला भेटणार आहेत. तर काय सांगली किंमत याची?
65.
65,000 किंमत सांगायला मित्रांनो, कमी जास्त होईल ना?
हो.
दाताला कसे आहे?
काय जाते?
दाताला 6 आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी?
कामाची फुल गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
8830 63 1774.
हां हां हां. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो होय.
शांत आहे ना एकदम?
छान छान.
शांत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. संपूर्ण माहिती विचारलेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गाव कोणतं आहे तुमचं? गाव आसोळा या गावच्या मित्रांनो एकटं बैल आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी शेतकऱ्याचं खूपच चांगला क्वालिटीचा जोड आलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता. काय सांगली हो किंमत याची?
80.
दाताला कसं आहे?
4 4 10.
दाताला चार, कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी.
तुमचा फोन नंबर सांगा.
9657 4474 06.
हां हां हां. का का गाव कोणतं म्हणले तुमचं?
आशेगाव.
असे गावचे आहे मित्रांनो जोडा. संपूर्ण कामाची गॅरंटी आहे ना? किंमत थोडी उभटे भोटे आहे मित्रांनो.
संपूर्ण भोट्या उभट्या नाही भोट्या.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, होईल ना.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे, गोरे आहेत मित्रांनो. अंगात पण हाईटला पण एकसारखा जोडा आहे मित्रांनो. आज परभणी बाजारामध्ये शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचे बैल खूपच चांगले आलेले आहेत. तर पाहू शकता, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी ह्या बाजारामध्ये एकटे गोरे खूपच येतात बाजारामध्ये. समोर पाहू शकता. दादा काय किंमत सांगली व्हायची?
त्याचे 36.5.
हां, 36,500 का? हां, दाताला कसं आहे?
आता
कामाची गॅरंटी?
लावलेलं नाही.
कशात लावलं नाही का?
म्हणजे गाडी बैलला चलते.
गाडी वखराला चालते का?
गाडीला.
गाडी वखराला चालते मित्रांनो. तर पाहू शकता. दाताला किती म्हणले? आदत वासरू आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
80 55 70 63 58.
हां हां हां. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल.
किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गाडी वखराची, गाडी वखरा लावायची गॅरंटी आहे फक्त कामाची. या बाजारामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार एकटे खूपच गोरे आलेले आहेत. किंमत काय सांगली याची?
35,000.
दाताला कसं आहे? कामाला लावलं का? कशा लावलेलं आहे?
बैलगाडी गोळपर.
बैलगाडी कोळप्या लावलेला आहे मित्रांनो. गोरं पाहू शकता, एकच नंबर आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
70 20 91 77 65.
हां, किंमत कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. शेतकऱ्याचं गोर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता व्यापाराचे खूपच चांगल्या मोठ्या मापाचे बैल आलेले आहेत. तर जोड पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. काय सांगली हो किंमत जोडीची?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये किंमत सांगाल. दाती कशी आहेत?
चार चार जाती.
दाताला चार चार जोड आहे मित्रांनो. हे पण चार दाती आहे. तर जोड पाहू शकता, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
कामाची गॅरंटी? कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. पाहू शकता जोड, मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
माझा?
हां, सांगा.
7020642180.
मित्रांनो, व्यापाऱ्याचा जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल.